गुळातील गोडवा ओठांवर येऊ द्या, गुळातील गोडवा ओठांवर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. या संक्रांतीला तिळगुळ खाताना मनात आमची आठवण राहू द्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं काआणिकसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्वसुद्धा असते. हा सण फक्त जानेवारी महिन्याच्या 14व्या किंवा 15व्या दिवशी येतो, म्हणजे 14 किंवा 15 तारखेला येतो. म्हणजेच इंग्रजी दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांतीचा सण 14 किंवा 15 जानेवारीला साजरा केला जातो. हा सण देशभरात वेगवेगळ्या नावांनी ओळखला सुद्धा जातो. मकर संक्रांतीपासून दिवस मोठे होऊ लागतात तर रात्री लहान होऊ लागतात. या दिवशी जेव्हा दिवस आणि रात्र समान होतात तेव्हा वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. यावेळी मकर संक्रांतीबाबत लोकांच्या मनात संभ्रमसुद्धा खूप आहेत. यंदा 14 जानेवारी की 15 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाईल याबाबत अनेकांना प्रश्न आहे. 2024मध्ये मकर संक्रांती कधी साजरी केली जाईल ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मकर संक्रांतीचा सण 15 जानेवारीला साजरा केला जाईल. या दिवशी सूर्यदेव हा धनुराशीतून बाहेर पडून पहाटे 2:54 वाजता मकर राशीत प्रवेश करेल. या प्रसंगी शुभ मुहूर्त सुद्धा आहेत, ते कोणते आहेत पाहूयात. सूर्याचा मकर राशीत प्रवेश हा 15 जानेवारी रोजी पहाटे 2:54 वाजता असेल. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ हा 15 जानेवारी रोजीच सकाळी 7:15 म्हणजे 7:15 ते सकाळी 9 वाजेपर्यंत राहणार आहे. तिथपासून ते मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारी रोजी सकाळी 7:15 म्हणजे 7:15 ते सायंकाळी 7:46 पर्यंत राहील. आता मकर संक्रांतीची पूजा करण्याची पद्धत काय आहे, तर मकर संक्रांतीला म्हणजेच 15 जानेवारीला मकर संक्रांत साजरी होणार आहे. या दिवशी भक्ती आणि विधिपूर्वक पूजा करावी. या दिवशी शक्य असल्यास जवळच्या पवित्र नदीत स्नान करावे. ते सुद्धा जर आपल्याला शक्य नसेल तर गरम पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून त्याने आंघोळ करावी. या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिले जाते, कारण पिवळे वस्त्र हे परिधान करून सूर्यदेवाची या दिवशी पूजा केली जाते. यानंतर सूर्य चालिसा पठण सुद्धा केले जाते आणि शेवटी आरती करून काहीतरी दान करावे. या दिवशी दान करण्याचे सुद्धा विशेष महत्त्व हे मानले जाते.
मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, उडीद, त्याचबरोबर तांदूळ, घोंगडी आणि पैसा दान करणे फलदायी मानले जाते. असे केल्याने धनसंपत्ती वाढते आणि घरात सुखसमृद्धीसुद्धा नांदते. मकर संक्रांतीच्या दिवशी आणि दान करण्याव्यतिरिक्त भगवान सूर्याची पूजा अवश्य करावी. असे केल्याने निरोगी शरीर आणि आनंदी मनाचा आशीर्वादसुद्धा म्हणजेच आपल्याला आनंदी जीवनाचा आशीर्वादसुद्धा मिळतो. आता या दिवशी मकर संक्रांती कशावर स्वार होऊन आले आहे, मकर संक्रांतीचे वाहन काय आहे ते पाहूयात. यावर्षी मकर संक्रांत घोड्यावर बसून येईल, म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन हे घोडा आहे आणि मकर संक्रांतीचं घोडा वाहन असून उपवाहन हे सिंहीण असणार आहे. मकर संक्रांती म्हटलं की प्रथम आठवतात ते तिळगुळ आणि पतंग उडवणे. आपल्याला साजऱ्या करणं म्हणजेच आपल्याकडे साजऱ्या केल्या जाणाऱ्या सण, उत्सव, व्रतवैकल्य यांना धार्मिक आणि सांस्कृतिक यांच्यासह शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा तेवढेच महत्त्व असते. तसेच यावेळी घेतल्या जाणाऱ्या आहारामागेही शास्त्रीय आधार असल्याचे पाहायला मिळते. मकर संक्रांतीला विशेष करून सुगड पूजन केले जाते. सुगड पूजा कशी करावी, योग्य विधी कोणता ते आपण आता पाहणार आहोत. महाराष्ट्रात सवाष्ण महिला सुगड पूजन वेगवेगळी वाणे एकमेकींना देतात. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून केली जाते. पाटाभोवती छान रांगोळी काढून घेतली जाते. किंवा आता कशी करावी तर पाटाभोवती सर्वप्रथम छान रांगोळी काढावी. पाट नसेल तर चौरंग मांडावा. पाटावर लाल रंगाचे कापड आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. त्यावर तांदूळ किंवा गहू घालायचे आहेत, पसरून घ्यायचे आहेत. नंतर त्यावर आपले जे सुगड आहेत ते मांडायचे आहेत. तुम्ही 5 सुगड हे घेऊ शकता. म्हणजे तुमच्याकडे किती घेण्याची प्रथा आहे विभागाप्रमाणे किंवा वेगवेगळ्या पद्धतीप्रमाणे तुम्ही सुगड हे घेऊ शकता. त्याचबरोबर सुगड मांडण्याआधी त्याला हळद कुंकू लावायचे आहे. ओले करून म्हणजेच प्रथम सुगड स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद कुंकू पण थोडे ओलं करायचं आहे आणि त्याच्यावर सुगडावरती उभ्या रेषा या मारून घ्यायच्या आहेत, अशा लावून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला सुगड हे सजवायचं आहे. यानंतर हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळद कुंकू, त्याचबरोबर गव्हाच्या लोंब्या ज्या असतात, असे सर्व साहित्य हे त्या सुगडामध्ये प्रत्येक घालायचं आहे थोडं थोडं. त्यानंतर काळ्या रंगाचे मोठे सुगड खाली, त्यावर लाल रंगाचे सुगड ठेवून दोन्ही वाण भरावेत. म्हणजे काय करायचं, तुम्ही जर छोटे आणि मोठे दोन प्रकारचे सुगड घेतले असेल तर खाली मोठ्या आकाराचं काळं सुगड ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती लाल सुगड ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे तशी पद्धत नसेल तर फक्त तुम्ही खाली काळे जे सुगड आहेत किंवा लाल सुगड जे तुम्ही घेतलेले आहेत ते आपल्याला पूजायचे आहेत.
त्यानंतर तुम्ही त्यामध्ये वाण भरायचं आहे सुगडामध्ये. सुगडावर अक्षता, फुले, हळद कुंकू वाहून त्या पूजा करायची आहे आणि आपण नमस्कार करायचा आहे. त्यानंतर धूप दीप अर्पण करायचं आहे, म्हणजे धूपदीप लावायचा आहे घरामध्ये आणि तिळाचे लाडू किंवा जे तुम्ही केलेलं असेल तिळाचा प्रकार तो नैवेद्य म्हणून या दिवशी दाखवायचा आहे. काळ्या रंगाची वस्त्रे आता संक्रांतीला घालावीत का, काळी कपडे घालावीत का? नवीन जर बाळ जन्मलेला असेल त्याला काळी कपडे घालावीत का? लग्न झालेल्या ज्या मुली आहेत आत्ताच त्यांनी काळी साडी घालावी का? हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे हो. काळ्या रंगाची वस्त्रे किंवा कपडे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात असं सुद्धा म्हणतात. थंडीमध्ये येणारे या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला तर काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची खरंच म्हणजे खूप मोठी परंपरा, प्रथा आहे. त्यामुळे काळी वस्त्रे अवश्य घाला. त्याचबरोबर ज्या नवविवाहित वधू असतात तिला पहिल्या संक्रांतीला सुद्धा तुम्ही काळी साडी आणि हलव्याचे दागिने असतात ते सुद्धा भेट देऊ शकतात. त्याचबरोबर बाळाची जर पहिली मकर संक्रांती असेल ही तर त्यालासुद्धा काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने हे घातले जातात किंवा तुम्ही नक्की घाला, नसेल पहिल्यांदा जर घालणार असाल तर. त्याचबरोबर या वस्तूंची खरेदी तुम्ही संक्रांतीला प्रामुख्याने नक्की करा. जर तुमच्याकडे तसे नसतील, तुम्हाला बनवता येत नसतील तर हलव्याचे दागिने आजकाल बाजारातसुद्धा मिळतात किंवा ते तयारसुद्धा जर तुम्ही ऑर्डर दिली तर नक्की ते तयार करून देतात. यामध्ये हार, नेकलेस, त्याचबरोबर कानातले, बिंदी हे सर्व काही बाळासाठी मिळतं, नवविवाहितांसाठी सुद्धा मिळतं आणि ते मागणीनुसार आपल्याला हवं तसं तयारसुद्धा करून देतात. त्याचबरोबर या दिवशी सूर्याची सुद्धा लवकर उठून पूजा केली जाते. तर सूर्याची पूजा कशी करायची, तर लाल फूल आणि अक्षता वाहून सूर्याला सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून तुम्ही नमस्कार करून नैवेद्य दाखवायचा आहे आणि सूर्याचा बीज मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः हा तुम्ही जप सकाळी सकाळी सूर्याला नमस्कार करून सूर्याची पूजा करून करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मकर संक्रांतीला सुगड पूजा करू शकता. आपण या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीचं वाहन काय आहे, सुगड कसं भरायचं, त्याचबरोबर काळ्या रंगाची साडी घालायची का, हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः नक्की लिहा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. ओम सूर्याय नमः. आणि तुम्हाला पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या म्हणजेच येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.